नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण डिस्कस करणार आहोत धर्मादाय आयुक्त भरती दोन हजार पंचवीस याचे वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. तर एक खूप मोठी बातमी आहे तुमच्यासाठी. तर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तुमचा पहिला पेपर असणार आहे चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला फर्स्ट शिफ्टमध्ये सिनियर क्लर्क ग्रुप सीचा, सेकंड शिफ्टमध्ये पण सिनियर क्लर्क ग्रुप सीचा आणि लगेच legal assistant group B. Third शिफ्टमध्ये stenographer lower grade group B non gazetted हा पेपर असणार आहे. नंतर सहा तारखेला शिफ्ट वनमध्ये इन्स्पेक्टर ग्रुप सी, सेकंड शिफ्टमध्ये पण इन्स्पेक्टर ग्रुप सीचाच पेपर असणार आहे आणि थर्ड शिफ्टमध्ये इन्स्पेक्टर ग्रुप सीचाच पेपर आणि नंतर stenographer higher grade group B non गॅझेटेडचा paper असणार आहे. नंतर सात तारखेला शिफ्ट वनमध्ये इन्स्पेक्टर ग्रुप सीचा असणार आहे, सेकंड शिफ्टमध्ये इन्स्पेक्टर ग्रुप सीचा असणार आहे, थर्ड शिफ्टमध्ये पण इन्स्पेक्टर ग्रुप सीचाच असणार आहे. आणि दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला शिफ्ट वन, टू आणि थ्रीमध्ये पण इन्स्पेक्टर ग्रुप सीचाच पेपर असणार आहे. अकरा तारखेला पण फर्स्ट, सेकंड, थर्ड शिफ्टमध्ये पण इन्स्पेक्टर ग्रुप सीचाच पेपर असणार आहे. बारा तारखेला पण फर्स्ट, सेकंड, थर्ड शिफ्टमध्ये पण इन्स्पेक्टर ग्रुप सीचाच पेपर असणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच एज्युके एज्युकेशनल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता भेटूयात नंतर नवीन व्हिडिओमध्ये.